नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Armed Forces Medical College A F M S Pune यांच्या अंतर्गत विविध पदांच्या भरतीसाठीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, Armed Forces Medical College Pune A F M S यांच्या अंतर्गत मल्टी डिसिप्लिनरी रिसर्च युनिटसाठी एम आर यूसाठीची ही भरतीची जाहिरात आहे. यानुसार लॅब टेक्निशियन या पदासाठीची ही भरती आहे. एकूण दोन जागा आहेत. यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. पाहू शकता, candidate submit the application full biodata in plain paper through registered post. म्हणजे पोस्ट ऑफिसद्वारे हा दिलेला ॲड्रेस आहे. या ॲड्रेसवर तुम्हाला चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जो अर्ज आहे तो पाठवायचा आहे लॅब टेक्निशियन या पदासाठीचा. यामध्ये पाहू शकता, जे ॲड्रेस देण्यात आलेला आहे त्यावर पदाचं नाव contractual post of lab technician असं लिहिणं आवश्यक आहे. Application received will be check केलं जाईल, सिलेक्शन कमिटीकडून चेक केलं जाईल डिटेलमध्ये आणि त्यानंतर पात्र उमेदवारांची जी यादी आहे, कॅन्डिडेट will be displayed, अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जारी केली जातील आणि त्यांना पात्र उमेदवारांना एस एम एस आणि ईमेलद्वारे याबद्दलची जी फायनल सिलेक्शन आहे, इंटरव्ह्यू मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. अशा पद्धतीने ही जी भरती आहे लॅब टेक्निशियनसाठी अर्ज केला जाऊ शकतो. पाहू शकता, शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे B S C in M L T, biochemistry, biotechnology, microbiology, chemistry, molecular biology, recognized university. Desirable qualification आहे working experience in molecular research lab, clinical lab, human genetics. Preferably आहे one year more working knowledge of molecular biology, ELISA, what Western blotting, N G S sequencing, P C R and post P C R experiment with basic skills like pipetting. यानंतर ॲडिशनल प्रेफरन्स आहे and candidate who have experience in N G S sequencing. Lab technician post दोन आहेत. शैक्षणिक पात्रता सेम पद्धतीने आहे. अशा पद्धतीने पाहू शकता, डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. यासाठी ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या ॲड्रेसवर तुमचा जो अर्ज आहे तो पाठवायचा आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. यासाठी ॲप्लिकेशन फॉर्मॅटसुद्धा देण्यात आलेला आहे. याला प्रिंटआउट काढून फिल आउट करून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही पाठवू शकता. अशा पद्धतीने या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर महत्त्वाच्या भरती अपडेट्स, स्टडी मटेरियल इत्यादी माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.